शुभविवाह या मालिकेच्या अकरा जूनच्या जबरदस्त भागामध्ये फायनली कोर्टात ज्या वेळेला भूमी स्वतःच्या मुलीची केस लढत आहे त्यावेळेला भूमीच्या हातामध्ये ते दुपटं लागलेलं आहे. हो, पौर्णिमाने ते दुपटं जाळलेलं नाही आणि याचा पुरावा मानसीला सापडलाय. मग खूप मोठी युक्ती करून पौर्णिमाला कोर्टात पाठवून त्याच वेळेमध्ये आता इकडे मानसी दुपटं शोधती आहे आणि ऐन कोर्टात अर्ध केस लढत असताना दुपट्याची एंट्री झाल्यामुळे अचानकपणे मालिका एका पॉझिटिव्ह वळणावरती आले आणि मग आता अमोलीची कारस्थानं फुटत भूमीकडे क्षितिजाची कस्टडी येणार असते. इकडे आता भूमीला वकिलांनी म्हणजे जज साहेबांनी सल्ला दिलेला असतो की तुम्ही स्वतःची केस स्वतः लढा. त्या संदर्भात चर्चा चालू असते आणि त्यावरती भूमी सांगते, मी ही केस नाही लढू शकत कारण मला या सगळ्यामध्ये एक पर्सेंटसुद्धा रिस्क घ्यायची नाही आहे की ही केस मी हारले. मला कोणत्याही परिस्थितीमध्ये ही केस जिंकायची आहे आणि त्यासाठी एक नामवंत वकील आपल्याला हवेत. यावरती मग आता मानसी म्हणते, ताई तू असा का विचार करते की तू ही केस हरशील? तू ही केस हरू शकणार नाही आहेस, कारण एक आई आपल्या मुलासाठी जे काही करू शकते ते कोणताही वकील करू शकत नाही, इतकं मला चांगलंच माहिती आहे. त्यावरती आकाश म्हणतो, हो ना, आणि कसं आहे तू या सगळ्यामध्ये आता ही केस नक्कीच लढू शकतेस, कारण बघ गायकवाड सरांच्या मदतीने अनेक धागेदोरे तूच जोडलेस, गायकवाड सरांच्या मदतीने अनेक गोष्टींपर्यंत तूच पोचलीस, दुपटं पण तुझ्यापर्यंतच पोचलं, तुझा हजरजबाबीपणा, तू या सगळ्यामध्ये ज्या पद्धतीने इन्व्हॉल्व होतेस, ज्या पद्धतीने तू उत्तर देतेस, ज्या पद्धतीने आता ही केस लढतेस ना, त्याच पद्धतीने तुझा सिक्स सेन्स आहे आणि अचूक वेळेमध्ये तुला गोष्टी सुचतात, हे सगळं सगळं आहे ना, या गोष्टी मला असं वाटतंय की आता तू या सगळ्यामध्ये आता ही केस घेतलीस तर तू ही केस नक्की शंभर टक्के जिंकशील, असं म्हणत मग मात्र आता इकडे आकाश तिला समजावून सांगत असतो.
आणि तो सांगतो, हे बघ, मुळातच या सगळ्यामध्ये एका वकिलाने लढणं आणि तुझ्या लढण्यामध्ये फरक आहे. भूमी म्हणते, नाही रे, पण मी कधीही कोर्ट कचेऱ्या अशा ह्याच्यामध्ये काही केलेलं नाही आहे ना. मग जर असं असताना माझ्याकडून कोणती चूक झाली आणि कोणती चूक झालून क्षितिजा आपल्याला मिळाली नाही तर ही चूक मला किती भारी पडेल. यावरती आकाश म्हणतो, आणि तू हाच विचार कर ना की या सगळ्यामध्ये तुझा सिक्स सेन्स, तुझा हजरजबाबीपणा, तुझी म्हणजे पुरावे शोधण्याची तुझी जी आकलन शक्ती आहे ती कामी पडली तर क्षितिजा कायमची आपल्याकडे येईल, हा सुद्धा पॉझिटिव्ह विचार कर. आणि या सगळ्यामध्ये मी तुला फोर्स करणार नाहीये, तुझं मन तुला जे सांगेल, तुझं मन तुला जे पटवेल ते सगळं करायला तू मोकळी आहेस. तू कोणाचंही ऐकू नकोस, तू फक्त तुझ्या मनाचं ऐक, डोळे बंद कर आणि या सगळ्यामध्ये शांतपणे विचार कर की नक्की आता तुला काय हवं आहे. तुला या सगळ्यामध्ये ही केस लढायची आहे, ही केस लढणं तुझ्यासाठी किती महत्त्वाचं आहे, हे सगळं सगळं ज्या वेळेला तू स्वतःहून विचार करशील ना त्याच वेळेला तुला समजेल. तू डोळे बंद कर आणि डोळे बंद करून तू आता विचार कर की नक्की तुला काय हवं आहे ते. असं म्हटल्यावर ती अथर्व सांगायला लागतो, हो ताई, कारण कोणताही वकील तुझ्या इतक्या हजर जबाबीपणे किंवा तुझ्या इतक्या तत्परतेने तुझ्यासारखी केस लढणं हे म्हणजे शक्यच नाहीये. त्यामुळे आम्हाला तुम तुझ्यावरती पूर्णपणे विश्वास आहे, आम्हाला सगळ्यांना विश्वास आहे. मग आता भूमी आपले डोळे बंद करते. डोळे बंद करून आता मात्र आत्तापर्यंत घडलेल्या सगळ्या घटना आठवते. कशा पद्धतीने बाळ जन्माला आल्या आल्या ते बाळ गेलंय म्हणून आपल्या समोर आलो. त्यानंतर आपली अवस्था वेड्यासारखी झाली होती, आपण सैराभैरा झालो होतो, आपल्याला जळीस्थळी काष्टीपाषाणी सगळीकडे बाळ दिसत होतं, उशीला बाळ घेऊन आपण समजत होतो. आणि त्यानंतर मग आता अमोलीचं बाळ आपल्या आयुष्यात आलं, म्हणजे आपलंच बाळ आपल्या आयुष्यात आलं आणि त्यानंतर आपण आतून बाहेरून बदलून गेलो. त्या बाळाला भेटीसाठी, त्या बाळाला दूध पाजण्यासाठी, त्या बाळाची एक झलक पाहण्यासाठी काय काय नाही केलं आपण. आणि हे सगळं होत असताना आत्ता संधी आलेली आहे की आपण बाळाला आपण केस लढवून जर का मिळवायचं तर ही संधी आपल्याला सोडायला नको आहे. काहीही झालं तरी सुद्धा ही संधी आपल्याला मिळायलाच पाहिजे. असं म्हटल्यावरती मग आता इकडे भूमीला सगळ्या गोष्टी आठवल्यावरती ती मनाशी निश्चय करते, काहीही झालं तरी माझ्या मुलीला मी मिळवणारच असं म्हणत मग मात्र ती आकाशला सांगायला लागते, आकाश आज काहीही झालं तरी सुद्धा मी ही केस लढणार म्हणजे लढणारच असं म्हणत भूमी कॉन्फिडेंटली आकाशला ही केस लढणार असं सांगते आणि आकाश म्हणतो ठीक आहे, आता आपण गायकवाडांचं इन्स्ट्रक्शन घेणार आहोत. गायकवाडांनी आपल्याला सांगितलेलं आहे की या सगळ्यामध्ये आता ते एक वकील पाठवणार आहेत आणि ते वकील पाठवून आपल्याला टेक्निकली ज्या काही बाबी आहेत त्या बाबी आपल्याला समजावून सांगणार आहेत. त्यामुळे त्यांचा वकील आल्यावरती ज्या टेक्निकल बाबी आहेत त्या तू समजून घे असं म्हटल्यावरती मग आता भूमी त्या वकिलांची वाट पाहत असते. तोपर्यंत खाली आता वकील येऊन थांबलेले असतात आणि भूमी आणि वकील हे दोघं जण बोलत असतात. त्याच वेळेला मानसी वरती आलेली असते. मानसी वरती येते आणि तिच्या डोक्यामध्ये कपडे वाळत घालत असताना सुद्धा एकच विचार असतो आणि ते म्हणजे भूमिताईला कोणता तरी ठोस पुरावा मिळायला पाहिजे. ती केस तर लढती आहे पण केस लढत असताना तिच्या बाजूने जर कोणता ठोस पुरावा नसेल तर या सगळ्यामध्ये आता तिची केस ही वीक होऊन जाईल आणि त्याच संदर्भात जर ठोस पुरावा तिच्याकडे असेल तरच ही केस ती जिंकेल. आणि ती देवाला प्रार्थना करत असते, काहीही झालं तरी ताईला या सगळ्यामध्ये एक ठोस पुरावा सापडू दे. पण हे विचार करत असताना तिच्यासमोर आता खरंच एक पुरावा येतो, ते म्हणजे एक आता तिकडे तिला अशी वस्तू दिसते की ही वस्तूचा उपयोग पुरावा म्हणून किंवा आपल्याला पुरावा मिळवण्यासाठी नक्कीच होऊ शकतो हे तिला कळतं आणि ती ताबडतोब धावत पळत खाली येते. खाली तोपर्यंत भूमी आता वकिलांसोबत चर्चा करत असते. ॲडव्होकेट गायकवाडांनी पाठवलेले वकील आता सांगत असतात, हे बघा भूमी मॅडम, म्हणजे आता मला गायकवाडांनी सांगितले तुमची केस मी समजून घेतलेली आहे. गीतांजली वेद गीतांजली वेदपाठक ह्या तुमच्या विरोधी वकील आहेत आणि ते मोठं नाव आहे, तरी सुद्धा जर का तुम्ही या सगळ्यामध्ये आता स्वतःहून ही केस लढत आहात तर तुमचे जिंकण्याचे चान्सेस आहेत. तुम्ही एक काम करा, फक्त कोर्टामध्ये एक वकील नसताना तुम्ही वकील म्हणून केस लढत असताना तुम्हाला कोणत्या सवलती मिळू शकतील, किती वेळा सवलती मिळू शकतील, कोणते लूपहोल तुमच्यावरती लागू होतील किंवा तुम्हाला या सगळ्यामध्ये किती वेळा सूट घेता येईल, हे सगळं सगळं मी तुम्हाला समजावून सांगणार आहे. आणि ज्या वेळेला या गोष्टी समजतील ना त्याच वेळेला खऱ्या अर्थाने तुम्हाला समजेल की ही केस लढत असताना तुम्हाला कोणत्या दिशेने पाऊल टाकायचं आहे किंवा तुम्हाला कोणत्या दिशेने या सगळ्यामध्ये आता वागायचं आहे. असं म्हणत आता इकडे ते वकील टेक्निकल बाबींसोबतच आता काही गोष्टी इकडे समजावून सांगत असतात भूमीला. भूमी आणि आकाश हे सगळं समजून घेऊन केस लढत असताना कशा प्रकारे आता इकडे ह्या गोष्टी करायच्या हे भूमी सगळं जाणून घेत असते. बरं, हे सगळं होत असताना इकडे तोपर्यंत मानसीला काहीतरी पुरावा सापडलाय म्हणून धावत पळत मानसी खाली यायला निघते आणि त्याच वेळेला ती भूमीला सांगायला लागते, ताई तू आत्ताच्या आत्ता वरती चल. यावर ती भूमी सांगायला लागते, मनू अगं असं काय करतेस, मी खूप महत्वाच्या याच्याशी बोलतीये ना वकिलांसोबत आपल्याला केस संदर्भात. यावरती मानसी म्हणते, ताई केस संदर्भातलाच पुरावा सापडावा अशी एक गोष्ट मला सापडले, तू इकडे थांबू नकोस, आत्ताच्या आत्ता चल बरं. असं म्हटल्यावर ती भूमीचा नाईलाज होतो आणि ताबडतोब भूमी आता इकडे वरती काय नक्की पुरावा सापडलाय हे पाहण्यासाठी तडक निघून जाते. भूमी आणि मानसी जेव्हा वरती येतात तेव्हा आकाश पण तिच्यासोबत असतो. आकाश त्याच वेळेला म्हणतो, मानसी काय आहे, कारण एका पत्र्याच्या डब्यामध्ये राख असते, काही कागद जाळलेली असतात आणि त्याची ती राख असते. यावरती भूमी म्हणते, मनू काय आहे हे सगळं? यावरती मानसी म्हणते, हे बघ आपण बरेच दिवस काही वरती आलो नाहीयेत, बरोबर ना, त्यामुळे आपल्याला माहिती नाही की इथे कोणीतरी काय जाळलंय ते. हे बघ इकडे राख दिसते ना, ही राख ज्या वेळेला आपल्याला दिसते आहे त्यावेळेला आपण, तू आठव बरं, ज्या दुपट्याच्या बॉक्समध्ये आपल्याला पौर्णिमाने सांगितलं होतं की ती राख आहे, त्या दुपट्याच्या बॉक्समध्ये ती राख होती ती आणि ही राख ती दिसते का सेम तुला? म्हणजे पौर्णिमाने दुपटं जाळलेलंच नाहीये, पौर्णिमाने उगाचच ही रँडमली राख आणून त्या त्याच्या बॉक्समध्ये ठेवले आणि बॉक्समध्ये आणून आता तुला घाबरवण्याचा प्रयत्न केलाय की हे दुपटं क्षितिजाचं आहे म्हणून. म्हणजे कोर्टामध्ये तू पूर्णपणे आता लो कॉन्फिडन्स व्हावा आणि त्यानंतर मग तू समजून जावं की ही आता दुपटं तर जळलेलं आहे, आपल्याला तर काहीच मिळणार नाहीये आणि म्हणून तुझा कॉन्फिडन्स कमी व्हावा यासाठी तिने हे सगळं केलेलं आहे. यावरती भूमी म्हणते, बरोबर आहे म्हणू, आपण तर बरेच दिवस वरती आलेलोच नाही आहोत ना, त्यामुळे खरंच आपल्याला माहित नाही की ही राख कधी जाळलेली आहे, पण तू जे काही बोलतेस ना ते मला शंभर टक्के पटते. यावरती मग आता मानसी सांगते, म्हणजे ते दुपटं कुठेतरी आपल्या घरातच आहे ना? भूमी म्हणते, हो, जरी ते दुपटं आपल्या घरात असलं तरी सुद्धा या सगळ्यामध्ये आपल्याला खूप महत्वाचं आता काम करायचं आहे, ते म्हणजे ते दुपटं शोधायचं. यावरती मग आता इकडे पौर्णिमाच्या रूममध्ये दुपटं शोधायचं कसं, कारण ऑलरेडी पौर्णिमाने या सगळ्यामध्ये खूप मोठे तमाशे करून ठेवलेले असतात आणि अजून जर का तिच्या रूममध्ये जाऊन दुपटं शोधलं तर खूप मोठा प्रॉब्लेम होईल हे दोघांनाही माहिती असतं.
त्यानंतर मानसी म्हणते तू काळजी करू नकोस, काहीही झालं ना तरी सुद्धा मी ही केस लढणार आणि जिंकणार. ते दुपटं एकदा हातात लागलं तर आपली बाजू स्ट्रॉंग होईल. मानसी म्हणते ताई माझ्याकडे एक युक्ती आहे. मग भूमी आणि मानसी पौर्णिमाला घराबाहेर काढण्यासाठी आणि दुपटं शोधण्यासाठी वेळ मिळावा यासाठी खूप मोठी युक्ती करतात मानसी आणि भूमी. या दुसऱ्या दिवशी ही आता युक्ती वर्कआउट करण्यासाठी किचनमध्ये बोलत असतात. किचनमध्ये ज्या वेळेला दोघी जणी गप्पा टप्पा मारत असतात, मानसी आणि भूमी पाहतात की आता पौर्णिमा येत आहे आणि पौर्णिमा या दोघींचं बोलणं नेहमीप्रमाणे चोरून ऐकणार. तोपर्यंत भूमी म्हणते काय ग मनू, मी तयारी तर दाखवलेली आहे की मी ही केस लढणार आहे, पण मला ना कॉन्फिडन्सच नाहीये. त्या दिवशी बोलता बोलता मी बोलले मी ही केस लढेन, पण काय करू मला तर खरंच कळत नाहीये, मी माघार घेऊ का? यावरती मानसी म्हणते ताई अगं असं काय करतेस, तू माघार कशाला घेतेस, तू मोठ्या ह्यानी तिथे कोर्टात केस लढ, मला खात्री आहे की तू जर का ही केस लढलीस ना तर शंभर टक्के तू ही केस जिंकशील अशी मला पूर्णपणे खात्री आहे. आता पौर्णिमा लपून छपून हे ऐकत असते आणि त्यावरती मग आता भूमी म्हणते पण नशीब ही पौर्णिमा कोर्टात येत नाही, ते ही कोर्टात आली असती ना तिला बघितल्यावरतीच माझा अर्धा कॉन्फिडन्स ना तिकडेच गळून पडला असता आणि म्हणून म्हणून या सगळ्यामध्ये मला आता असं वाटते की ती नाही येईल ना कोर्टात तर बरं आहे. ती जर का कोर्टात आली आणि मला त्रास दिला तर, किंवा कोर्टामध्ये आल्यावरती जर का तिने उगाचच काहीतरी कुरघोड्या केल्या तर ही मला चिंता नेहमी वाटून राहते. पण देवाच्या कृपेने पौर्णिमा येत नाही ना, ही गोष्ट बरी आहे. आता पौर्णिमा हे ऐकते आणि लगेचच विचार करते, अच्छा म्हणजे मी न गेल्यामुळे यांना बरं वाटतंय, तर ठीक आहे, आत्तापर्यंत मी कधीच कोर्टात गेले नसेल, पण पुढल्या हिअरिंगला मी आता कोर्टामध्ये जाणार म्हणजे जाणार, असं म्हणत पौर्णिमा विचार करते. इकडे भूमीचा प्लॅन फत्ते होतो आणि नंतर पौर्णिमा निघून गेल्यावरती भूमी आता मानसीला सांगते, हे बघ तुझ्याकडे फक्त आणि फक्त इतकाच वेळ आहे की ती कोर्टामध्ये आहे तोपर्यंत तुला हे सगळं करायला पाहिजे. मानसी म्हणते ताई तू काळजी करू नकोस, माझ्या परीने the best देण्याचा मी प्रयत्न करेन आणि या सगळ्यामध्ये त्या पौर्णिमाला मी पौर्णिमाच्या इथून किंवा पौर्णिमाच्या रूममधून मी जोपर्यंत दुपटं आणत नाही तोपर्यंत मी गप्प बसणार नाही, असं म्हणत भूमी आणि आता इकडे मानसी जबरदस्त प्लॅन करतात, काहीही झालं तरी पौर्णिमाच्या रूममधून दुपटं आणायचं म्हणजे आणायचं. इकडे कोर्टामध्ये आता दुसऱ्या दिवशीची डेट असते, त्यावेळेला भूमी पहिल्यांदा वकील म्हणून ही केस लढणार असते आणि मग भूमी थोडीशी घाबरलेलीच असते आणि आकाश तिला मोटिवेट करत असतो. सगळेच जण आता इकडे भूमी नक्की काय करणार किंवा भूमी या सगळ्यामध्ये आता नक्की कोणत्या दिशेने प्रयत्न करणार हा विचार करत असतात. पण त्याच वेळेला रागिणी आता इकडे पौर्णिमाला मेसेज करते. पौर्णिमा कोर्टामध्ये आलेली आहे पण त्याच वेळेला मानसी कोर्टात दिसत नाहीये, म्हणून आता इकडे लगेचच ती विचारते पौर्णिमाला मेसेजवरतीच, म्हणजे कोर्टात बसल्या बसल्या ती पौर्णिमाला मेसेज करते, काय ग आज मानसी कुठे दिसत नाहीये? त्यावरती आता इकडे पौर्णिमा म्हणते मला त्यातलं काहीच माहीत नाहीये. पण हुशार रागिणीच्या लक्षात येतं की ही पौर्णिमा आज कोर्टरूममध्ये आलेली आहे आणि मानसी कोर्टरूममध्ये आलेली नाहीये, काहीतरी गडबड आहे. पण काय गडबड आहे किंवा या सगळ्यामध्ये मानसी का नाही आली हे कळायच्या आतच इकडे दुपटा आता हातात येणार असतं. तोपर्यंत मग आता इकडे आकाश भूमीला सांगत असतो, भूमी बेस्ट ऑफ लक, तू ही केस शंभर टक्के जिंकणार याची मला खात्री आहे. असं म्हणत असताना इकडे आता तो भूमीच्या खांद्यावरती हात ठेवून तिला आता सांगत असतो. आणि त्यानंतर मग आता जज साहेब सांगतात, भूमी मॅडम तुम्ही तुमची केस सुरू करा. भूमी घाबरतच उठते, पण त्याच वेळेला मोबाईलवरती ठेवलेला क्षितिजाचा वॉलपेपर भूमी पाहते आणि तडक उठते. आणि त्यानंतर ती सांगायला लागते, आत्तापर्यंत आमचे दोन वकील, सरंजामे वकील आणि गायतोंडे वकील, या दोघांनीही आमची केस सोडलेली आहे. हां, पण त्यांनी ही केस मनापासून सोडलेली नाहीये. मला खात्री आहे की ज्या कुणी हे सगळं कारस्थान करण्याचा प्रयत्न केलेला आहे ना, त्यांनीच या सगळ्यामध्ये त्यांना धमकवले. जी कोणी व्यक्ती आहे या सगळ्या कारस्थानाच्या मागची, त्यांनी धमकवून ही केस सोडण्यासाठी सांगितलेलं आहे, याची मला शंभर टक्के खात्री आहे. आणि त्यामुळे त्यामुळे आता ही केस मी लढण्याचं ठरवलेलं आहे. माझ्या मुलीची केस मी लढणार आहे. ही केस लढताना माझ्याकडून काही जर का चुका झाल्या तर मी नवशिकी आहे, मी कोणतीही निष्णात वकील नाहीये किंवा मी कोणत्याही प्रकारची केस लढलेली नाहीये. हा कोर्टाने एकदा तरी माझ्या बाजूने विचार करावा आणि मला ही सूट द्यावी, असं म्हणत भूमी आता केस लढण्यासाठी सुरू करते. आणि सगळ्यात पहिले इन्स्पेक्टर गायकवाड यांना मी विटनेस बॉक्समध्ये बोलवू इच्छिते असं म्हणते. मग गायकवाड आल्यावरती इकडे आता भूमी सांगते, तुम्ही मला सांगा ज्या दिवशी डिलिव्हरी झाली त्या दिवशीचं C C T V footage आपण पाहायला गेलो होतो ना, मग ते C C T V footage फक्त त्याच दिवशीचं करप्ट झालं होतं ना? गायकवाड म्हणतात हो, नेमकं त्याच दिवशीचं C C T V footage कसं करप्ट झालं हा आम्हाला सुद्धा शंका आली होती. यावरती लगेचच आता इकडे गीतांजली उठते आणि काय सारखं तेच तेच तेच, C C T V footage corrupt झालं असलं किंवा नसलं तरी एक गोष्ट सिद्ध झालेली मुळातच आहे की त्या दिवशी डॉक्टरांनी पण कबुली दिलेली आहे की भूमी मॅडमचं बाळ वीक होतं आणि त्याची मरणाची शक्यता जास्त आहे की पळवण्याच्या शक्यतेपेक्षा. मग असं असताना पुन्हा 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 आपण या सगळ्या गोष्टीवरती का बोलत आहोत असं म्हणत गीतांजली मुद्दामच पहिल्याच वारमध्ये भूमीचा कॉन्फिडन्स डाऊन करून टाकते, कारण नवशिकी भूमी कितपर्यंत आपल्यासमोर टिकाव धरू शकणार याची तिला बिलकुल बिलकुल माहिती असते आणि त्यामुळे त्यामुळे ती या सगळ्यामध्ये आता हे सगळं करत असते. बरं, हे सगळं चालू असताना मग आता भूमी पहिल्याच वारमध्ये ज्यावेळेला तिच्यावरती हल्ला होतो त्यावेळेला थोडीशी गप्पच बसते आणि भूमी गप्प बसते तोपर्यंत इकडे आता भूमी विचार करायला लागते काय करू, काय असा मुद्दा मांडू की जेणेकरून मी ही केस लढेन. तोपर्यंत इकडे मानसी जीवाचं रान करत या सगळ्यामध्ये आता दुपटं शोधण्याचा प्रयत्न करत असते. मानसी ज्यावेळेला दुपटं शोधत असते पण तिला कोणत्याही प्रकारे काही यश येत नसतं. पण अखेर देवी आईच्या मनामध्ये काहीतरी वेगळंच असतं. मानसीचे प्रयत्न आता फळाला येणार असतात आणि या सगळ्यामध्ये मानसीच्या हातामध्ये ते दुपटं लागणार असतं आणि भूमीची केस कोर्टात स्ट्रॉंग होणार असते. मग भूमी सगळ्यात पहिला आता प्रीती नर्सच्या नवऱ्याने दिलेल्या चिठ्ठीबद्दल सांगते की त्याने चिठ्ठी देऊन मला फोन केला होता आणि त्यानंतर त्याने मला सांगितलं की तिकडे चौधरी म्हणून आता एक ऑपरेटर आहेत, त्यांनी ते C C T V footage delete केलं असणार आहे आणि त्याने ते डिलीट केलेलं C C T V footage तुम्हाला रिकवर करून मिळेल म्हणून मी त्यांना भेटायला गेले होते. भेटायला गेले पण त्यावेळेला ते पळून गेले आणि पळून गेले तेव्हा गीतांजली म्हणते एक मिनिट, त्यांना भेटायला कोण कोण गेलं होतं? यावरती भूमी म्हणते मी आणि माझे मिस्टर. त्यावरती गीतांजली म्हणते इतक्या मोठ्या केसमध्ये जे काही करायचं आहे ते फक्त तुम्ही आणि तुमचे मिस्टर करायला गेलात, तुम्हाला असं वाटलं नाही की कोणत्या इन्स्पेक्टरना सांगावं, निदान गायकवाडांना तरी सांगावं, असं म्हणत तिने यावरती गीतांजली सांगते ह्या यांच्या मनाचं काहीतरी सांगतायत. प्रत्येक वेळेला दुपटं हरवलं, प्रत्येक वेळेला नर्स केली, आता काय तर म्हणे त्यांना आता चिठ्ठी मिळालेली आहे असं म्हणत आता ज्या वेळेला गीतांजली केस वीक करत असते त्याच वेळेला भूमीला आता इकडे मानसीचा फोन येतो की दुपटं सापडले. मग भूमी कोर्टासमोर सांगते की दुपटं सापडलेले आहे आणि दुपटं सापडल्यामुळे आता ही केस सॉल्व्ह होणार असते.